कांदा निर्यातीबाबत केंद्र सरकारकडून नेहमीच धरसोडीचे धोरण अवलंबले जात असल्याने गेल्या आर्थिक वर्षात परकीय चलनात 649 कोटी रुपयांची तूट तर 8,17,530 मेट्रिक टन कांद्याची निर्यात कमी झाल्याची बाब अपेडाच्या आकडेवारीतून समोर आल्याचे या क्षेत्रातील तज्ज्ञ व मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर सांगत आहे.
कांद्याच्या निर्यातीसंदर्भामध्ये केंद्र शासनाकडून सातत्याने धोरसोडीचे निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात. याचा परिणाम म्हणून जर आपण या ठिकाणी बघितलं तर साधारणतः 650 ते 700 कोटी परकीय चलन आपण या ठिकाणी त्या ठिकाणी मुकलेलं आहे. आपण जर 22-23चा जर एकंदर विचार केला तर साधारणतः 25 लाख मेट्रिक टन कांदा त्या ठिकाणी आपण निर्यात केला आणि त्यातून जवळजवळ 3500 कोटीचं परकीय चलन आपल्याला मिळालं. परंतु आपण चालू वर्षात जर बघितलं 23-24मध्ये जर आपण बघितलं तर साधारणतः त्या ठिकाणी तोच कांदा आपण केवळ 17.5 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात त्या ठिकाणी केली आणि त्यातून आपल्याला केवळ 3000 कोटीचं परकीय चलन मिळालं. जवळजवळ 650 ते 700 कोटी रुपयाचं परकीय चलन त्या ठिकाणी आपल्याला कमी मिळालं. तेवढा मोठा तोटा हा या ठिकाणी देशाचा झालेला आहे. म्हणून केंद्र शासनाला आमची विनंती आहे की निर्याती संदर्भात सातत्याने अशा पद्धतीचे धोरणं न अवलंबता एक केवळ 2-5 वर्षासाठी हा कांदा कशा सातत्याने कांदा निर्यात होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यातून शेतकऱ्यांनाही दोन पैसे मिळू शकतात आणि देशालासुद्धा त्या ठिकाणी परकीय चलन मोठ्या प्रमाणात मिळू शकतं. या भूमिकेतून, या दृष्टिकोनातून जर केंद्र शासनाने कांद्याकडे जर बघितलं तर देशाचा आणि शेतकऱ्याचा निश्चितच त्यातून फायदा होऊ शकतो. आणि म्हणून निर्यात बंदी संदर्भात तत्काळ केंद्र शासनाने निर्णय घ्यावा आणि कांदा निर्यात बंदी उठावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.